आई वडील प्रेमळ तसेच आहेत सासू सासरे, रावांचं नाव घ्यायला डोहाळे जेवणाचं कारण आहे पुरे. माझ्या सासर आणि माहेरचे लोक सारी हौशी, रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी. नेसली हिरवी साडी घातला हिरवा चुडा, रावांचं नाव घेऊन शोधते बर्फी पेढा. पहाटे वेलीवर फुलतात फुले गोमटी, रावांचे नाव घेते भरली माझी ओटी. तुम्हा सर्वांचे प्रेम पाहून डोळे माझे पाणावले, रावांचं नाव गोड पुरवा माझे डोहाळे. डोहाळे जेवणाला सजवली पानाफुलांची नौका, रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. घाट घातला तुम्ही सर्वांनी पुरवण्यासाठी माझे डोहाळे, रावांच्या प्रेमाच्या झुल्यावर घेते मी हिंदोळे.